बातमी आहे डॉक्टर राजू वाघमारे यांच्या संदर्भात. डॉक्टर राजू वाघमारे यांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि त्यानंतर आता एका पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी झोप घेतली. ती झोप आता सध्या व्हायरल झालेली आहे. पत्रकार परिषदेत नीलम गोऱ्हे यांच्यासोबत डॉक्टर राजू वाघमारे होते, मात्र या पत्रकार परिषदेमध्ये त्यांना डुलकी लागली आणि ही राजू वाघमारे यांची झोप सध्या चर्चेचा विषय ठरतोय. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी जयेश सावंत जोडले गेलेले आहेत. जयेश, राजू वाघमारे यांनी भर पत्रकार परिषदेत झोप काढली, कारण काय होतं?
नेमकी आज महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे जे आहेत त्यांच्या प्रचार सभेसाठी त्यांचा अर्ज दाखल करण्यासाठी या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री त्याचबरोबर उपमुख्यमंत्री या ठिकाणी येणार होते आणि त्या अगोदर शिवसेनेच्या प्रवक्ता नीलम गोऱ्हे यांची पत्रकार परिषद सुरू होती आणि अचानकपणे पत्रकार सुरू असताना राजू वाघमारे यांना डोळा लागला, तर कॅमेऱ्यात काही झालं आणि त्याच्यानंतर नेमकी हे सगळं जे घडलं ते हे सभेचा जो वेळ आहे तो उशीर झाल्यामुळे सगळं घडलं असावं असं वाटतं.
जी, धन्यवाद जयेश आपण दिलेल्या माहितीबद्दल.